नमस्कार दर्शको, हातकणंगले लोकसभा मतदारसंघ थेट मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप करत या मतदारसंघामध्ये असलेलं स्वकीयांचं बंड मोडून काढलेलं आहे. यामुळे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचं लक्ष या तालुक्याकडे लागले. उमेदवारी कोण भरणार आणि थेट भूमिका काय असणार? सध्या आपल्यासोबत आहेत महायुतीचे उमेदवार धैर्यशिल माने. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं काय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, आवाडेंना नेमका काय कानमंत्र दिला, याबाबत त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आपण. चला जा त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय सांगाल, आवाडेंचं बंड थंड झालंय, सद्यस्थितीवर काय?
संपूर्ण ताकदीनं या लोकसभा मतदारसंघामध्ये सर्व जनता एक वज्रमूठ घेऊन खऱ्या अर्थानं परत एकदा मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी या ठिकाणी रस्त्यावर आलेली आहे. स्वतः एकनाथजी शिंदे साहेबांनी गेले 2 दिवस कोल्हापूर जिल्ह्याचा सतत दौरा केला आणि काही ज्या दुरुस्त्या करायच्या होत्या, काही मनोमिलन घडवायचं होतं, त्या बाबतीत त्या ठिकाणी त्यांनी योग्य ते नियोजन केलं आणि आज आपण त्याचं स्वरूप पाहता सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी एकत्रपणे या ठिकाणी ह्या महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस करतायत.
नेमकं काय अडचण होती मुख्यमंत्र्यांनी यात काय नेमका एक हस्तक्षेप केला, काय सांगा?
ते आपण त्यांना विचारलं पाहिजे. नेमकं मुख्यमंत्री आणि त्यांचा काय संवाद झाला याची मला माहिती नाही.
आजच्या अर्ज भरण्यासाठीचं नेमकं काय नियोजन आहे, पुढचं नियोजन कसं असणार आपलं?
अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री साहेब स्वतः त्या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळं अर्ज भरून सर्वच लोकांना बरोबर घेऊन सर्व घटक पक्षांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी आहेत. पुढच्या काळामध्ये या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचं धोरण असावं यासाठी म्हणून खऱ्या अर्थानं केंद्र शासन आणि राज्य शासन हातात हात घालून काम करेल याच्यासाठी स्वतः मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री हे दोघंही या दोन्ही उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी स्वतः इथे या ठिकाणी उपस्थित आहेत.
प्रचाराची रणनीती आता बदलावी लागणार आहे, कारण आवाड्यांचं बंड थंड झालंय, यावर काय नवीन बदल काय असतील?
नाही, प्रचार हा आमचा पूर्वीपासून महायुतीचा सुरूच आहे. इलेक्शन आता आहे, पण त्याच्याबरोबरच खऱ्या अर्थानं मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे सर्व लोक ही पहिल्या दिवसापासून या ठिकाणी कार्यरत आहेत. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आणखी गतिशीलपणे धैर्यशीलला निवडून आणण्यासाठी सर्वसामान्य माणसं या ठिकाणी कामाला लागतील आणि महायुतीचा एक घटक असल्यामुळे धनुष्यबाण हे चिन्ह पवित्र चिन्ह स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जे या ठिकाणी शिवसेना निर्माण केली त्यांच्या विचाराचे शिलेदार म्हणून या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब काम करतात आणि त्यांचाच एक पाईक म्हणून आम्ही या ठिकाणी हा शिवसेनेचा धनुष्यबाण परत झंझावाती पद्धतीने लोकसभेमध्ये घेऊन निघालो.
सध्याचा जो जोड आहे दिलेला आहे मुख्यमंत्र्यांनी, आज चांगलाच टॉनिक बाकी सगळ्यांना दिलेला आहे. हे पूर्णतः अखंडपणे लढणार असं वाटतंय का आपल्याला? काय?
नाही, ही लढाई ही खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाने आता हातात घेतलेली आहे. ही लोकांची लढाई आहे आणि ही राष्ट्रीय प्रश्नांच्या बाबतीतील लढाई आहे. या देशाला राष्ट्रीय प्रगल्भतेनं या ठिकाणी पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातनं, सर्वसामान्य माणसाला बळ देण्याच्या दृष्टिकोनातनं, या इन्फ्रास्ट्रक्चरल चेंज या देशामध्ये घडवण्याच्या दृष्टिकोनातनं ही अत्यंत महत्त्वाची इलेक्शन आहे. त्यामुळं ही विचार करत असताना महाराष्ट्रातनं देशाला आपण कशा पद्धतीनं नेतृत्व द्यायचं आहे, आपलं संख्याबळ कुठल्या दिशेनं असलं पाहिजे आणि सामान्य माणसाला त्याच्याकडनं काय नेमक्या अपेक्षा आहेत, या अपेक्षा पूर्ण करणारं शासन केंद्र शासन असलं पाहिजे. यासाठी म्हणून नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले 10 वर्ष या देशाचा झपाटीनं विकास झालाय. जगाच्या पाठीवरची पाचवी मोठी अर्थसत्ता म्हणून भारत देश आता जगाच्या नकाशावर त्या ठिकाणी येतोय. निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये ह्या सगळ्या बाबी लक्षात घेऊन भारतातील आम जनता परत एकदा नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सज्ज आहे.
हातकणंगलेच्या उमेदवार मतदारांना काय संदेश द्याल या माध्यमातून आजच्या घडामोडीवरून?
हातकणंगलेचे माझे मतदार बंधू भगिनी यांनी मला त्यांची सेवा करण्याची संधी दिली आणि मला निश्चितपणे खात्री आहे या पुढील काळात सुद्धा लोकसभेचा एक चांगला कार्यकर्ता म्हणून या मतदारसंघातील सर्वांगीण विकासाला गती देण्यासाठी धैर्यशील रात्रंदिवस धडपडेल. तुमच्या सर्व प्रश्नांना, अपेक्षांना खऱ्या अर्थाने एक नवीन कुंदन प्राप्त करण्यासाठी धैर्यशील माने झटेल आणि त्याचं विकासात्मक उत्तर प्रत्येक गावागावामध्ये मी उभा करेन.
धन्यवाद साहेब. तर हे होते खासदार धैर्यशील माने. सध्याचं जे आवाड्यांचं बंड आहे ते थंड करण्यात आम्ही यशस्वी ठरलेलो आहोत. आवाड्यांची जी काय नाराजी होती ती मुख्यमंत्र्यांनी आज काढलेली आहे, खोडून काढलेली आहे आणि आम्ही हे जी जोडगोळी दिलेली आहे मुख्यमंत्र्यांनी ती पूर्णपणे यशस्वी करणार आहोत आणि यानंतर आम्ही मतदारांच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करणार असला विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे. Live Marathi साठी यश साळगावकरसह मी सुमित तांबेकर, कोल्हापूर.